नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. नगर परिषदेच्या मुख्याधिकारी मनीषा वडेपल्ली यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप. भ्रष्टाचार विरोधी समितीची परंडा येथे पत्रकार परिषद. भ्रष्टाचार करणारे जोपर्यंत जेलमध्ये जात नाही तोपर्यंत लढा सुरू राहील. घन कचरा व्यवस्थापन कामात बोगस मजूर. मुख्याधिकारी यांच्या कुटुंबियांच्या नावे असलेल्या संपत्तीची ईडीमार्फत चौकशीची मागणी. मुख्याधिकारी यांच्या भ्रष्टाचाराची तत्कालीन जिल्हाधिकारी यांनी दखल घेतली नाही. गेल्या दोन वर्षापासून सुरू आहे भ्रष्टाचार विरुद्ध लढा. भ्रष्टाचार विरुद्ध कृती समितीचा दहा जुलै रोजी परंडा बंदची हाक. शहरातील रस्ता व गटार कामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप. मुख्याधिकारी मनीषा वडेपल्ली यांना निलंबित करण्याची मागणी. भ्रष्टाचार विरुद्धचा आरपारचा लढा लढणार कृती समितीचा निर्धार.
आम्ही जी लढा देतोय त्या परंडा शहराच्या जनतेसाठी लढा देतोय आणि अखेरपर्यंत जोपर्यंत निकाल लागत नाही, जोपर्यंत भ्रष्टाचार करणारे जेलमध्ये जात नाही तोपर्यंत आम्ही लढा देत राहणार आणि पुढे आमचा लढा चालूच राहणार.
लढा जनतेतून आमच्याकडे रोष आला की बाबा ह्या गोष्टीवरती तुम्ही आंदोलन करणं गरजेचं आहे आणि त्याच हिशोबाने आम्ही हे आंदोलन उभा केलेलं आहे. आणि जोपर्यंत ह्या सगळ्या कामाची भ्रष्टाचाराची चौकशी होत नाही आणि त्यामधून दोषी प्राप्त होऊन त्या दोषीचं निलंबन होत नाही तोपर्यंत आमचा हा लढा निश्चित रूपाने चालू राहील.
मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. मान्य जिल्हाधिकाऱ्यावर दबाव घालून ह्या कमिटीला काम करू दिलेलं नाही, म्हणून मग आम्ही शेवटी कंटाळून ह्या गोष्टीला सही करून त्याच्यामध्ये जे आम्ही तक्रारदार होतो त्यापैकी आमचे तक्रारदार ज जमील खान पठाण यांच्यामार्फत आम्ही माननीय उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद येथे याचिका दाखल केलेली आहे. आणि
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस. आता बातमी विस्ताराने. परंडा नगर परिषद मधील भ्रष्टाचार विरुद्धचा लढा आरपार करण्याचा निर्धार भ्रष्टाचार विरोधी कृती समितीनं केल्यानं शहरातील भ्रष्टाचाराचा मुद्दा पुन्हा पेटला आहे. गेल्या दोन वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून नगर परिषदेमधील भ्रष्टाचार विरुद्ध कृती समिती लढा देत असून कारवाई होत नसल्याने समिती आता आक्रमक भूमिका घेताना दिसत आहे. परंडा नगर परिषदेच्या मुख्याधिकारी मनीषा वडेपल्ली यांनी मनमानी कारभार करून भ्रष्टाचार केल्याचा आरोप करून त्यांना निलंबित करावे अशी मागणी भ्रष्टाचार विरोधी समितीच्या वतीने करण्यात आली आहे. मंगळवार दिनांक आठ जुलै रोजी शासकीय विश्रामगृह येथे भ्रष्टाचार विरोधी कृती समितीच्या वतीने पत्रकार परिषद घेण्यात आली. जोपर्यंत भ्रष्टाचाऱ्यांना जेलमध्ये पाठवत नाही तोपर्यंत हा लढा सुरू राहणार असल्याचं जमील पठाण यांनी पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले.
सर्वात मोठा भ्रष्टाचार घनकचरा कामात झाला आहे. तसेच शहरातील रस्ता कामाची गुणवत्ता तपासणी करावी यासह विविध मागण्यांवरून परंडा नगर परिषदेतील भ्रष्टाचाराचा प्रश्न अंबादास दानवे यांच्यामार्फत विधानसभेत लक्षवेधी लावणार असल्याची माहिती रणजित पाटील यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली आहे. तत्कालीन जिल्हाधिकारी यांच्यावर दबाव टाकून यापूर्वी नियुक्त झालेल्या चौकशी समितीला चौकशी करू दिली नाही, यामुळे उच्च न्यायालयात याचिका दाखल केली अशी माहिती नुरुद्दीन चौधरी यांनी पत्रकार परिषदेत बोलताना दिली. परंडा नगरपालिकेच्या मुख्याधिकारी मनीषा वडेपल्ली यांच्या भ्रष्टाचाराची कारभाराच्या निषेधार्थ दिनांक दहा जुलै रोजी परंडा शहर बंद ठेवणार असल्याची घोषणा यावेळी करण्यात आली. परंडा नगर परिषदमधील भ्रष्टाचार विरुद्धचा आरपारचा लढा कृती समितीने सुरू केल्याने काय कारवाई होते याकडे संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागलं आहे. शहरातील जनतेने भ्रष्टाचाराविरुद्ध लढ्यात सहभाग घ्यावा असं आवाहन भ्रष्टाचार विरोधी कृती समितीच्या वतीने करण्यात आलं आहे. यावेळी ॲडव्होकेट संदीप पाटील, ॲडव्होकेट हनुमंत वाघमोडे, रमेश परदेशी, श्रीहरी नाईकवाडी, रईस मुजावर, शब्बीर खान पठाण, इस्माईल कुरेशी, नसीर शाह बर्फीवाले, डॉक्टर अब्बास मुजावर, समीर पठाण, सत्तार पठाण यांच्यासह विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. पहा संपूर्ण पत्रकार परिषद.
आणि आज जो आपला प्रामुख्याने विषय आहे की परंडा नगर परिषदेमध्ये जो काही एक भ्रष्टाचार चालू आहे त्या भ्रष्टाचाराला कुठंतरी आळा बसण्याकरता ही भ्रष्टाचार मुक्त कृती समिती आम्ही स्थापन केलेली आहे. आणि त्या भ्रष्टाचार विरोधी कृती समितीमध्ये आम्ही सगळेजण एकत्रित परंडा शहरातील सुजाण नागरिक म्हणून एकत्र झालेलो आहोत की जो काही हा परंडा नगर परिषदेचा मनमानी कारभार चालू आहे आणि वारंवार तक्रारी करून देखील त्या तक्रारीची दखल सुद्धा घेतली जात नाही, ह्या गोष्टीच्या विरोधात हे आम्ही आंदोलन उभा करत आलो. आणि ह्या आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणूनच आम्ही परवा दिवशी दिनांक दहा सात दोन हजार पंचवीस रोजी वार गुरुवार ह्या रोजी सर्वप्रथम आमच्या आंदोलनाची बाब राहणार आहे की परंडा शहर पूर्णपणे बंद करायचं. आणि आम्ही त्या ठिकाणी सर्व परंडा शहरातील सुजाण नागरिक मिळून मान्य तहसीलदार साहेबांना निवेदन देखील देणार आहोत की बाबा तहसीलदार साहेब, मुख्यमंत्र्यांना हे निवेदन आमचं कळवा आणि जो काही परंडा शहरामध्ये भ्रष्टाचार चालू आहे त्या भ्रष्टाचाराला आळा घाला. संबंधित तत्कालीन मुख्याधिकारी ज्या मनीषा वडेपल्ली आहेत त्यांचं निलंबन व्हावं, ह्या पद्धतीची आमची ही मागणी असणार आहे की जे काही परंडा शहरामध्ये सार्वजनिक शौचालय उभा केलेले आहेत ते कुठल्याही पद्धतीचं चालू नाही. तुम्ही काशिमबागात जाऊन बघा, काशिमबागात शौचालय सगळं बंद पडलेलं आहे, तिथं कसल्याही पद्धतीची काशिमबागामध्ये शौचालयाची सोय झालेली नाही. तुम्ही मुंगशी रोडला जावा, मुंगशी रोडला तर एकही वीट न रस्ता तिथलं शौचालयाचं बिल उचललेलं. म्हणजे ती विहीर चोरीला गेली म्हणण्यातला प्रकार आहे का तिथातला तिथं एक प्रकार आहे बघा की शौचालय चोरीला गेलं, अशा पद्धतीचा तिथं शौचालयाचा विषय. सार्वजनिक आणि तुझी बिलं काढतात, सोळा लाख रुपयाचं वार्षिक बिल आहे सार्वजनिक शौचालयाच्या सोयीचं, त्या स्वच्छतेचं.
सोळा लाख रुपये वर्ष
म्हणजे तुम्ही सगळे सार्वजनिक शौचालय चालू आहे असं दाखवता आणि सोळा सोळा लाख रुपये वार्षिक त्याचं बिल काढता. हे भ्रष्टाचार नाही तर काय? हे भ्रष्टाचारच आहे ना. म्हणजे तुम्हाला जर कुठल्याही गोष्टीमध्ये फक्त मनमानी कारभार करायचा, सगळ्या परांडा शहरातले रस्ते उकरून ठेवायचे. आज स्वामी समर्थमध्ये तुम्ही जाऊन बघा काय परिस्थिती आहे, अक्षरशः तिथे जायला सुद्धा जागा नाही. मग मी काय म्हणालो, तुम्हाला काम करायचं आहे ना, आम्ही कामाला विकासाला विरोध करणारे माणसं नाही, तुम्ही शंभर टक्के काम करा. परंतु जर स्वामी समर्थामध्ये जाणारे दोन रोड असतील आणि पॅरलल त्याला जर तीन चार रोड असतील तर पहिले तुम्ही त्या दोन रोडचं काम चालू करा आणि एक साईडचं रोडचं काम चालू करा. म्हणजे कमीत कमी त्या तिथले जे नागरिक राहते त्यांची गैरसोय तर होणार नाही, प्रत्येक जण त्यांच्या घरापाशी तर जाऊ शकेल. परंतु तुम्ही जर असं विचार करून सगळं स्वामी समर्थ नगर जर खांदून ठेवत असताल तर तिथल्या लोकांनी कसं करायचं? आज दर गुरुवारी तिथं स्वामी समर्थाचं मंदिर आहे, दर गुरुवारी तिथं हिंदू समाज मोठ्या प्रमाणात एकत्रित होतो, दर गुरुवारी तिथं पंगत असते. आज तिथं जायची सुद्धा पंचायत झाली लोकांना, बरं महिला वर्ग तिथं एवढ्या मोठ्या प्रमाणात एकत्रित होतो. मग तुम्ही कसं बी खांदायचं, कुठल्याही गोष्टीचं तुम्हाला तारतम्य राहिलेलं नाही. त्या बाबतीत सुद्धा आम्ही परांड्याचे शहर प्रमुख रईस मुजावर असतील, एम I एमचे तालुका अध्यक्ष जमील नाना असतील, त्यांना सुद्धा माननीय मुख्यमंत्र्यांकडे आम्ही तक्रार केलेली आहे की परांडा शहरातील चालू असलेल्या प्रत्येक रस्त्याचं क्वालिटी कंट्रोल चेक करायचं आणि क्वालिटी कंट्रोल चेक झाल्यानंतरच त्यांची बिलं अदा करण्यात यावी असं म्हणून सुद्धा आम्ही तक्रार दिली, परंतु अद्यापपर्यंत त्या तक्रारीची सुद्धा दखल घेतलेली नाही. परत पुढचा विषय येतो की बाबा घन कचऱ्याचा. तर घन कचऱ्याच्या बाबतीत मध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार जर कुठं चालू असेल तर घन कचऱ्याचा चालू. महिन्याला चौदा लाख रुपयाचं आता वाढलंय का?
अठरा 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 लाख रुपये पहिल्यापासूनच अठरा लाख
महिन्याला अठरा लाख रुपयाचं बिल निघतं परांडा शहर स्वच्छ करण्यासाठी.
परवा दिवशी पालखी यायला लागली होती, तर मी सांगितलं की संबंधित सगळ्या पालखी मार्गावरच्या गटारी काढून घ्या, तिथं जी पण काय घाण असेल तर ती काढून घ्या. तर तिथं परिस्थिती बघितलं असता चारच सफाई कामगार, चारच महिला कामाला, परांडा सबंध परांडा शहर झाडायला फक्त चार महिला आणि काम करणारे काहीतरी पाच सहा पुरुष असतील. मग जर दहा माणसावरती तुम्ही जर परांडा शहर स्वच्छ ठेवण्याच्या गोष्टी करता तर किती मोठ्या प्रमाणात तुम्ही भ्रष्टाचार करता. म्हणजे परांडा नगरपालिकेमध्ये चालू असलेल्या घनकचऱ्याच्या ज्या पण गाड्या आहेत, आज परांड्यात प्रत्येक जण त्या टेंडरमध्ये सुद्धा लिहिलेलं आहे की त्या गाडी बरोबर काम करणारा जो एक चालक असेल त्याच्याबरोबर दोन सफाई कर्मचारी पाहिजेत की प्रत्येक जणाच्या घरातला केर उचलून आणून केर उचलून आणून त्या घंटागाडीमध्ये टाकायला. परंतु आज परांडा शहरामध्ये तसं एकही माणूस तिथं उपलब्ध नाही आणि सगळ्यात मोठ्या प्रकाराचा भ्रष्टाचार हा घनकचऱ्यामध्ये चालू. त्याचप्रमाणे तुम्ही परांडा शहरामध्ये एक प्लास्टिकच्या डब्यांचे मध्ये फोटो काढून दिले होते, ओला कचरा आणि सुका कचरा, ही प्रत्येकाच्या घरोघरी ती डबे जाणं गरजेचं होतं, कारण की त्याच डब्यामध्ये प्रत्येकाने आपल्या घरातील ओला कचरा सुका कचरा टाकायचा आणि त्याच्यानंतर ती त्यांना टाकायला सुद्धा ज्यावेळेस घंटा गाडी येईल त्यावेळेस सोपं होईल. परंतु फक्त त्या गोष्टीचं तुम्ही फोटो सेशन केलं, अद्यापर्यंत परांडा शहरामध्ये कुठेही त्या प्लास्टिकच्या ज्या काय आपले बकेट असतील, डस्टबिन, त्या डस्टबिनचं सुद्धा वाटप झालेलं नाही. मग त्याचं सुद्धा तुम्ही बिल खाऊन काय केलं. त्याच्यानंतर कर्मचारी जे कामाला होते दोन हजार वीस साली दोन हजार वीस साली जवळपास नगर परिषदेमध्ये पंधरा ते सोळा कर्मचारी तिथं कामाला होते, तर त्यांचा अकरा महिन्याचा पगार हा तिथून उचललेला आहे, परंतु अद्यापर्यंत त्या लोकांना त्या पगारीचं वितरण झालेलं नाही. मग तो पैसा खाल्ला कोणी? म्हणजे इतकी भयानक परिस्थिती ह्या परांडा शहरामध्ये पूर्णतः मनमानी. आणि आमचं हे जे आंदोलन चालू आहे हे मुख्याधिकारी नगर परिषद परांडा यांच्या मनमानी आणि भ्रष्टाचाराच्या विरोधी कारवाईसाठी हे आम्ही आंदोलन उभं केलेलं आहे. तर त्याच्यानंतर मी स्वतः या गोष्टीचा पाठपुरावा करण्यासाठी मुंबईला अधिवेशन चालू आहे. मान्य अंबादासजी दानवे साहेब यांच्या सुद्धा कानावरती हा विषय घालणार आहे आणि त्यांच्याकडून जर लक्षवेधी आता लागली तर आता सुद्धा मी लक्षवेधी लावण्याचा प्रयत्न निश्चित रूपाने करेल, कारण की हा जो काही एक गेल्या चार पाच वर्षापासून ह्या मुख्याधिकारी मनीषा वडेपल्ली मॅडमचा भ्रष्टाचार चालू आहे, त्यांना कुठेतरी आळा घालण्यासाठी ह्या गोष्टी आता करणं गरजेचं आहे. त्यामुळे आम्ही ह्या करायला लागलेलो आहे आणि जोपर्यंत या गोष्टीचा नाहक त्रास परांडा शहरातील नागरिकांना व्हायचा बंद होणार नाही तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सुरूच ठेवणार आहोत. तोपर्यंत ह्या सगळ्या कामाची भ्रष्टाचाराची चौकशी होत नाही आणि त्यामधून दोषी प्राप्त होऊन त्या दोषीचं निलंबन होत नाही तोपर्यंत आमचा हा लढा निश्चित रूपाने चालू राहील.
तो परांडा शहरातील फार महत्त्वाचा आणि गंभीर विषय आहे. या बाबतीत जे काय लढा चालू आहे तो ऑक्टोबर सव्वीस आठ दोन हजार बावीस पासून चालू आहे, परंतु दुर्दैवाने फक्त कागदोपत्रीच चालू आहे. त्याच्यामुळे प्रशासनाचा असा गैरसमज झालेला आहे की ह्याच्यामध्ये फक्त काही ठराविक लोकच ह्याला विरोध करत आहे मुख्याधिकाऱ्याला आणि ठराविक लोकांचाच त्याच्या विरोध विरोध आहे, बाकीच्या लोकांचा काय जनतेतून काय रोष वगैरे नाही किंवा त्यांना असं काही दिसून आलेलं नाही. त्यामुळे एक तीन दिवसापूर्वी सर्व जबाबदार व्यक्तींनी बसून एक भ्रष्टाचार विरोधी कृती समितीने तयार केली आणि त्यानुसार ह्या मुख्याधिकाऱ्याच्या मुख्याधिकाऱ्याच्या वर्तनाविरुद्ध आंदोलन करण्याचे ठरले आहे. त्यानुसार परवा दिवशी म्हणजे गुरुवारी हा बंद ठेवून तो निवेदन वगैरे द्यायचा विषय आहे. परंतु ह्याची थोडी पार्श्वभूमी अशी आहे की दिनांक सव्वीस आठ दोन हजार बावीस रोजी माननीय जिल्हाधिकारी उस्मानाबाद यांनी पत्र दिलं होतं. ते पत्रामध्ये मुख्याधिकाऱ्यांचे महत्त्वाचे जे बावीस मुद्दे होते भ्रष्टाचाराचे, त्यामध्ये आम्ही ते कुठं कुठं कसं कसं भ्रष्टाचार झाला आहे त्या बाबतीत सांगितलं होतं की वा पहिला जो मुद्दा होता तो परांडा शहरातील नगर परिषद यांच्या मार्फत दिनांक दोन पाच बावीस ते सतरा पाच बावीस दरम्यान आठ कोटी एकोणनव्वद लाख रुपये ओपन निविदा ऑनलाईन मागवण्यात आले होत्या. त्यामध्ये ज्याचा कमीच हे होतं निविदा होते त्याला देण्यात आले नाही आणि त्याच्यामध्ये जी कारणं दिली होती की बाबा ह्याच्याकडे हा सर्टिफिकेट नाही, आणि ज्यांना निवेदन देण्यात आले ते निविदा देण्यात आले त्याच्याकडे सुद्धा ते प्रमाणपत्र नव्हतं आणि ते माणसाने तर खोटे प्रमाणपत्र उमरगा नगर परिषदेतून मिळवले. उमरगाचा चार सुद्धा ह्या मॅडमकडेच होता. म्हणजे ह्या बाईनं तो जो ठेकेदार आहे तो त्याचा पूर्वीचा ठेकेदारशी संबंध असल्यामुळे त्याला ठेका दिला होता. तसंच दुसरा जो मुद्दा होता आमची जे रनिंग बिल काढण्यात आलंय अंदाजपत्रापासून एक बी काम झालेलं नव्हतं आणि त्या काळात वाळूची बंदी असताना वाळू दाखवून त्याची रॉयल्टी न भरता त्याची बिलं काढण्यात आली होती आणि जे आता अटी शर्ती टेंडरमध्ये ते पूर्ण झालं होतं, असा दुसरा मुद्दा होता. आणि तिसरा मुद्दा जो नगर परिषद परांडा म्हणजे सात सात बावीस तेवीसचा घनकचरा व्यवस्थापनाचा टेंडर हा जो टेंडर काढण्यात आला होता तो जिल्हाधिकारी यांच्या मान्यतेशिवाय काढण्यात आला होता. वास्तविक पाहता घनकचरा व्यवस्थापनाचं टेंडर काढताना मुख्याधिकाऱ्यांनी प्रशासकीय मान्यता घेणे गरजेचं होतं, कारण सध्या प्रशासनाचा काळ असल्यामुळे त्यांनी ह्याच्या जिल्हाधिकारी त्याची मान्यता घेणे गरजेचं होतं. परंतु तसे न करता आपल्या मर्जीतल्या ठेकेदाराला त्यांनी तो ठेका देण्यासाठी आपल्या लेवललाच काढून तो दिला होता. आणि घनकचऱ्याचं जो काम होतं ते फक्त तिथं आठ गाड्या नगर परिषदे असताना तीन गाड्या चालायचे आणि पुन्हा जे ते घंटागाड्या जे होते त्या घंटागाड्या जे चालायचे त्याच्यावर आरटीओनी पासिंग सुद्धा नव्हती.
म्हणजे जर चुकून जर अपघात झाला असता एखाद्या व्यक्तीचा तर त्या म्हणजे त्या माणसाचं नुकसान झालंच असतं, परंतु त्याला पुढची जी नुकसान भरपाई कायदेशीर मिळत असते वाहन मोटर व्हेकल ऍक्टनुसार ते सुद्धा ते मिळण्यास अपात्र राहिलं. तर आम्ही त्याची सुद्धा तक्रार केली होती. घंटा जो घंटागाड्या परांडा शहरात चालत आहेत ते जे आहे तर विदाऊट पासिंगचे चालत आहेत. तसेच घंटा गावात साफसफाईचे वाहनातून स्वतःचे मजुरामाफ करण्यास नगरपालिकेचे टिप्पर नगरपालिकेचे टिप्पर वापरत होतो आणि नगरपालिकेचे जो कर्मचारी सफाईचा तो वापरत होता. वास्तविक पद्धतीने तसं करता आलं नाही पाहिजे. आम्ही ह्याच्या बाबतीत जर चौ चौक माहिती घेतली त्यांच्याकडून तर मुख्याधिकाऱ्यांनी सांगितले तर डिझेलचे पैसे देतात. डिझेलचे पैसे देऊन नगरपालिकेचे टिप्पर वापरणं असं कुठं तरतूद नाही कायद्यामध्ये. आणि ज्या ज्या हेडमध्ये दुसऱ्या आमच्या सावीजीचा मुद्दा होता की नगर परिषदेला ज्या काही हेडमध्ये मिळालेला फंड आहे त्या हेडमध्ये न वापरता त्यांनी दुसरीकडे वापरलेला आहे. तसेच परांडा शहरातील गावतळे जे पन्नास वर्षापूर्वीचे होते, रजपूत गल्लीकडून येणारं पाणी खूप मोठ्या प्रमाणात गावतळ्यात येते. नगरपालिका आता प्रशासकीय मान्यता घेता स्वखर्चातून पूल बांधत होते एक परांडा शहरातील माजी नगराध्यक्ष. त्या बाबतीत त्यांना तसं ते निवडणुका होत्या जवळ त्या त्यांना करता येत नाही, आम्ही तक्रार केली होती, परंतु त्याची त्यांनी म्हणजे त्यांना हे केलेली नाही, माहिती दिली नाही वरिष्ठांना की बाबा ते कोण काम करतंय किंवा काय काम करतंय. सगळं त्यांनी ते असं जे काय त्याच्या रिप्लायमध्ये दिलेलं आहे कलेक्टर साहेबाला, जे डेप्युटी कलेक्टर दिले मी पुढे सांगेन, त्यांनी सगळ्या खोट्या गोष्टी सांगितल्या होत्या. तसेच घनकचरा व्यवस्थेमध्ये गांडूळ खतसाठी एक मशीन होती, ती मशीन त्यांच्या पोर्टल आहे, म्हणजे आपल्या शा महाराष्ट्र शासनाचा एक पोर्टल आहे की तुम्हाला जर नगरपालिकेमार्फत किंवा शासकीय एखाद्या कार्यालयात जर कुठलीही वस्तू खरेदी करायची असेल तो त्यांचा पोर्टल आहे, त्या पोर्टलवरून खरेदी केली पाहिजे. त्या पोर्टलवरून खरेदी न करता त्यांनी प्रायव्हेट माणसाकडून ती खरेदी घेतली होती आणि बाजारभावापेक्षा त्याची किंमत जास्त होती. तसेच प्लास्टिक बंदीच्या नावाखाली परांडाच्या किराणा व्यापाऱ्याच्या दुकानातून सगळे त्यांनी म्हणजे जे प्लास्टिकचे साहित्य होते ते जप्त केलं. ते जप्त केल्यानंतर त्याचं काम होतं ज्यांच्याकडून जप्त केलं त्या ज्या दुकानदाराकडून माल जप्त केला त्याचा पंचनामा करून त्याला रिस्त त्याला पावती दिली, पंचनाम्याची पोच दिली पाहिजे होती की तुमच्याकडे आम्हाला शंभर कॅरी बॅग सापडले, दोनशे कॅरी बॅग सापडले किंवा त्या ह्याचे थर्माकोलचे जे होतं जास्त करून तर थर्माकोलचं जे हे होतं डिस्प्लेट होतं ज्या म्हणजे जेवणासाठी आपण वापरतो त्या जास्त होतं. जवळपास असा जवळ ते दोन ते तीन ट्रॅक्टर भरून माल त्यांनी नगरपालिकेत नेला आणि तो माल त्यांनी बाहेरच्या बाहेर परस्पर विकला. आणि ह्या बाबतीत त्याच्याकडे कुठलाही रजिस्टर मेंटेन केलं नाही, त्यांनी कुठलाही खुलासा दिला नाही, आम्ही तक्रार केल्यानंतर काही केलं नाही. तसंच परांड्याचे एक नगरसेवक सरफराज उर्फ बब्बू कुरेशी यांनी गुंटेवारीचे जे दाखला होता ते नगरपालिकेचे खोटे सह्या शिक्के तयार करूनच केलं होतं. आजपर्यंत त्याची चौकशी केली नाही. जो त्यातला होता म्हणजे क्या नाव उसका मारायला मारायला सातारकर सातारकर जो तो होता क्लर्क होता त्यांनी तो दिलेला नव्हता, त्याचे सह्या बोगस करण्यात आले होते, त्यांनी त्यांनी लिहून बी दिलं होतं मुख्याधिकारी मी दिलं नाही, म्हणून त्याच्यावर बी फौजदारी गुन्हा दाखल केलेला नाही. त्याची तक्रार बावीस आठला मी स्वतः दिली होती, त्याचे ते उत्तर पण दिलं नाही, त्याच्यावर कारवाई पण झाली नाही.
तसेच परांडा शहरातील जे काही आर टी आयची ऍक्टिव्हिटी आहे, नगरपालिकेच्या कारभाराबाबत जी काही माहिती मागितली त्याची माहिती ती बाई कधीच देत नाही, आजपर्यंत कोणाला दिलेली नाही. आमच्या जमील पठाण यांनी तर पैसे भरून जवळपास तीन चार महिने झालेत, अजूनही त्यांना माहिती दिली नाही. विशेष म्हणलं तर त्यांना पत्र आहे उपविभागीय उपविभागीय आयुक्ताचा, विभागीय आयुक्ताचं पत्र आहे त्यांना की त्यांना माहिती तात्काळ द्या म्हणून. पैसे भरून यातून माहिती नाही, इतकी डावरट बाई आहे ती. तसेच मोकाट जनावरांच्या बाबतीत डुकरं जी होते गावात, आता मध्ये संख्या कमी झाली, पुन्हा अजून चार आठ दिवसात अजून वाढलेले आहेत. हे डुकरामध्ये असं समजलं जातं की त्याची भागीदारी, जे डुक्कर पाळणारे, वारा पाळणारे लोक आहेत त्यांच्यावरती काहीतरी कमिशन घेत होती. त्याच्यामुळे परांडा शहरात जवळपास तीन चार हजार डुकरं झाली, म्हणजे माणसाला चालणं फिरणं मुश्किल झालं. ती आम्ही तक्रार दिली होती. आणि त्यांनी त्याच्या कार्यकालामध्ये सतरावा जो मुद्दा होता आमचा, त्यांनी कार्यकालामध्ये जी काय खरेदी केले, पर्चेसिंग केले, त्याची सुद्धा चौकशी होण्यात आली. आणि अठरा जो मुद्दा होता, ज्यांना अकृषी परवाना देण्यात आला आहे, नकाशे अहवाल जे खोटे म्हणजे तयार करून बऱ्याचशा लोकांनी त्यांनी अकृषी परवाना दिले, त्याच्या मर्जीत लोकांना पीटीआर काढून दिलेत. अशा प्रकारे त्यांनी तिथेही भरपूर भ्रष्टाचार केला आहे.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.